यावे जगाला प्रेम अर्पावे, राहतो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपले जे साने गुरुजी आहेत की जे आदर्श शिक्षक होते आणि त्यांचं श्यामची आई हे पुस्तक खूप प्रसिद्ध आहे, अजरामर आहे, की जे तुम्ही नक्की वाचावं. ते पुस्तक तुम्ही नक्की वाचावं असं ते पुस्तक आहे. आणि त्या साने गुरुजींची आज जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त त्यांनीच लिहिलेली प्रार्थना आपण काय केली आहे, म्हटलेली आहे, है की नाही. आणि हीच प्रार्थना आपले दादासाहेब जे आहेत, दादासाहेब लिमये, शिक्षण महर्षी, कैलासवासी शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांना सुद्धा आवडायची. ते जेव्हा होते हयात तेव्हा नेहमी ही प्रार्थना काय करायचे, म्हणायला सांगायचे. आणि आपल्या सहावीच्या पुस्तकामध्ये सुद्धा ही प्रार्थना आहे. तर तुम्ही अजून चांगल्या प्रकारे ती पाठ करायची सगळ्यांनी, हां. आणि पुढच्या वेळेला चांगली म्हणायची. आणि आपल्याकडे परिपाठासाठी सुद्धा आपण आपल्या वर्गाची जो परिपाठाचा वार आहे त्या दिवसासाठी पण हीच प्रार्थना घेतलेली आहे, हां.